शाळेला जाणाऱ्या मुलांच्या कपड्यांना किंवा ऑफिसच्या कपड्यांना अशा प्रकारचे शाईचे, पेनाचे डाग जर लागले तर ते ड्राय क्लिनिंगला दिल्याशिवाय निघत नाहीत. पण तरीसुद्धा तुम्ही घरच्या घरी हे डाग कशा पद्धतीने काढू शकतात आणि तुमचा ड्राय क्लिनिंगचा, लॉन्ड्रीचा खर्च वाचवू शकता हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे माझ्याकडे एक टी शर्ट आहे लहान मुलाचा आणि त्याला शाईचे डाग लागलेले आहे. दोन तीन ठिकाणी हे शाईचे डाग आहे ते पसरलेले आहेत. तर आता अशा पद्धतीचे डाग तुम्हीसुद्धा घरच्या घरी काढू शकतात. सुरुवातीला जेवढा पण भागावर डाग आहेत तो भाग साध्या पाण्याने ओला करून घेतलेला आहे आणि याच्यावर मी डझॉल अप्लाय करणार आहे. डझॉल हे एक लिक्विड फॉर्म्युलामध्ये येणारं मटेरियल आहे जे तुम्ही डागांवर वापरू शकतात. तर कपडा पूर्णपणे न भिजवता फक्त डागांच्याच भागावर आपण हे लावून घेणार आहोत आणि थोडंसं स्प्रेड करून घेणार आहोत हाताने. जेवढ्या पण भागावर डाग आहे त्या सगळ्या भागांवर मी हे डझॉल लावून घेत आहे. आता सगळ्या डागांच्या तिथे मी हे डझॉल लावून घेतलेलं आहे आणि पंधरा ते वीस मिनिटासाठी हा शर्ट असाच भिजत ठेवणार आहे आणि त्याच्यानंतर हा शर्ट धुवून घेऊ.
Six hours later.
Shirt धुवून घेतल्याच्या नंतर कडक उन्हामध्ये वाळवला होता आणि याच्यावरचे डाग जे आहेत ते पूर्णपणे निघून गेलेले आहेत. शर्ट धुतानाचा व्हिडिओ माझ्याकडून शूट करायचा राहून गेला, पण तुम्हीसुद्धा फक्त डझॉलचा वापर करून असे डाग घरच्या घरीसुद्धा काढू शकतात. डझॉल हे बेस्ट स्टेन रिमूव्हर आहे. याचा वापर करून तुम्ही गुलालाचे, कुंकवाचे किंवा अशा प्रकारचे शाईचे जे डाग आहेत ते घरच्या घरी काढू शकतात आणि तुमचा लॉन्ड्रीचा खर्चसुद्धा वाचवू शकतात. त्याच्यामुळे तुमच्या लॉन्ड्रीमध्ये एक तरी अशा प्रकारचं स्टेन रिमूव्हर असावं जे की कपड्यांच्या कलरलासुद्धा सेफ असेल आणि ज्याच्याने कपड्यांचे डागसुद्धा गॅरंटेड जातील. तर तुम्हीसुद्धा ॲमेझॉन किंवा फ्लिपकार्टवरून डझॉल ऑर्डर करू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. Thank you.